महापालिकेच्या बदली कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव रोजंदारीवरचे कर्मचारी म्हणून राज्य सरकारकडे सादर करण्यात येणार, ते कर्मचारी कायम होईपर्यंत पाठपुरावा करणार, गोपीचंद पडळकर यांची माहिती. आज रोजंदारी बदली कर्मचाऱ्यांचा सांगली महानगरपालिकेवर गोपीचंद पडळकर व शिवाजी डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली धडक मूक मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी ते मोर्चासमोर बोलत होते. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पप्पू उर्फ शिवाजी डोंगरे त्यांच्या समवेत उपस्थित होते. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडील रोजंदारी बदली कर्मचारी, सफाई कर्मचाऱ्यांना सेवेत कायम समाविष्ट करण्याचे अनुषंगाने महानगरपालिकेकडे मागणी केलेले प्रस्तावमध्ये बदली रोजंदारी सफाई कर्मचाऱ्यांच्या व्याख्याबद्दल बदल करणे करावा या मागणीसाठी आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पप्पू उर्फ शिवाजी डोंगरे यांच्या हस्ते आयुक्त शुभम गुप्ता यांना निवेदन देण्यात आले. सोमवार किंवा मंगळवारपर्यंत हे प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्यात येतील असे महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितले असल्याचे गोपीचंद पडळकर यांनी यावेळी स्पष्ट केले आहे.
सांगली, मिरज आणि कुपवाड अशी महानगरपालिका झाल्यानंतर या शहरामध्ये जे कर्मचारी महानगरपालिकेच्या आस्थापनेवरती काम करतायत त्यामध्ये काही रोजंदारीचे कामगार आहेत, काही मानधनावरचे कर्मचारी आहेत, काही बदलीचे कर्मचारी आहेत. त्यामध्ये पस्तीस एक खेळाडू आहेत की जे कबड्डीपटू किंवा वेगवेगळ्या खेळातून आलेले आहेत. तर अशा खेळाडूंचा आणि या बाकीच्या कामगारांचा कायम होण्याच्या संदर्भातला विषय हा गेल्या अनेक वर्षांपासून पेंडिंग आहे आणि सातत्यानं हे कर्मचारी वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला कायम करून घ्या असा प्रयत्न करतायत. परंतु मागच्या तीन महिन्यापूर्वी माननीय शिवाजीराव डोंगरे साहेब, माननीय बाळासाहेब गोंधळे नगरसेवक, फारुखभाई जमादार, हे सगळे आपल्या सर्जे साहेब, कर्मचारी संघटनेचे सगळे पदाधिकारी हे जेव्हा माझ्याकडे आले आणि डोंगरे साहेबांनी हा विषय इतका गंभीर आहे आणि तो सुटला पाहिजे आणि म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेतली आणि त्यांच्याही बाब निदर्शनास आणून दिली आणि त्यांनी तत्काळ नगर विकास खात्याला सूचना केल्या, सचिवांना सूचना केल्या की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून या कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव तात्काळ सरकारकडे सादर करा. तर माननीय महानगरपालिकेचे आयुक्त आणि दुसरे उपायुक्त साबळे साहेब यांनी तात्काळ सरकारनं ज्या सूचना दिल्या त्या पद्धतीनं प्रस्ताव सरकारनं सादर केला आणि आता तो प्रस्ताव पुढे कारवाईसाठी परवा दिवशी आम्ही पाठपुरावा करण्यासाठी गेलो तेव्हा आमच्या ही बाब लक्षात आली की बदली कामगारांच्या बाबतीमध्ये निगेटिव्ह रिपोर्ट आलाय आणि बदली कामगारांची संख्या जवळपास तीनशे अठरा आहे. आणि काही आमच्या भगिनी या नगर विकास खात्याचे सचिव गोविंदराज यांना भेटण्यासाठी तिथं दालनाच्या बाहेर थांबल्या होत्या. आणि मग आम्ही त्यांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली, तर ते म्हटले की आमचं तुम्ही आता सगळ्यांचा इथं प्रस्ताव घेऊन आलाय, बाकीच्या लोकांची रोजंदारीवरच्या आणि मानधनावरच्या लोकांची कामं होत आहेत, कायम होणार आहेत, आणि मग आमच्यावरती अन्याय का? आम्ही शहाऐंशी सालापासून काम करतोय, काही काही कर्मचारी आहेत की जे शहाऐंशी नव्वद सालापासून काम करतायत. आणि मग आम्ही त्या कर्मचाऱ्यांना घेऊन नगर विकास खात्याच्या अधिकाऱ्यांच्याकडे गेलो आणि त्यांना विचारलं की बदली कामगारांची व्याख्या काय आहे. तर मंत्रालयामधल्या नगर विकास खात्याच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की जो कायम कर्मचारी आहे आणि तो रजेवरती गेला दोन दिवसाच्या, चार दिवसाच्या, आठ दिवसाच्या, जेवढ्या काळासाठी तो कर्मचारी रजेवरती गेला तेवढ्या काळामध्ये जो कर्मचारी बदलीचा तिथं आपण देतो आणि तो काम करतो तो बदली कर्मचारी. म्हणजे मी म्हटलं किती दिवस काम केलं पाहिजे त्यांनी, दोन दिवस, चार दिवस. तर आमच्या महानगरपालिकेमध्ये सव्वीस दिवस महिन्यातले काम करणारे बदली कर्मचारी आहेत आणि ते शहाऐंशी पासून काम करत असतील, नव्वद पासून काम करत असतील, पंच्याण्णव पासून काम करत असतील, तर त्याला तुम्ही बदली कामगार कसं काय म्हणाल? तर ही बाब सरकारच्या सुद्धा लक्षात आली आणि त्यांनी सांगितलं की यांना आपण फेर प्रस्ताव मागू. आणि तशा पद्धतीनं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना सूचना देण्यात आल्या की या बदली कर्मचाऱ्यांचा फेर फेर प्रस्ताव तुम्ही सरकारकडे सादर करावा. आणि म्हणून सगळे कर्मचारी आम्हाला बोलले की तुम्ही आलं पाहिजे, आयुक्त साहेबांना भेटलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही आलो, आयुक्त साहेबांशी, उपायुक्त साहेबांशी चर्चा केली, सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलाय सोमवारी किंवा मंगळवारपर्यंत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीनं या बदली कर्मचाऱ्यांच्या रोजंदारी कर्मचारी म्हणून आम्ही प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर करू अशा त्यांच्या वतीनं सांगितलंय. आणि आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की आम्ही या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या ज्यांच्या जीवावरती सांगली मिरज आणि कुपवाड शहर अवलंबून आहे, ते पाण्याच्या बाबतीत असेल, ते स्वच्छतेच्या बाबतीमध्ये असेल, ते अन्न आरोग्याच्या बाबतीमध्ये असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही सगळी मंडळी काम करतायत, वेगवेगळ्या विभागामध्ये काम करतायत. कोरोनाच्या काळामध्ये या सगळ्या कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून काम केलं. महापुराच्या काळामध्ये सातत्यानं हे कर्मचारी काम करतायत. महापूर ओसरल्यानंतर शहर स्वच्छ ठेवायचं काम हे सगळे कर्मचारी करतायत. आणि मग या कर्मचाऱ्यांची जबाबदारी हे राज्य सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे, महानगरपालिकेनं घेण्याची आवश्यकता आहे आणि त्यांची बाजू लावून धरणं लोकप्रतिनिधी म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या आणि ज्यांना कायम करण्याची गरज आहे अशा सगळ्या कर्मचाऱ्यांना मी शब्द देतो की तुमचा पाठपुरावा मंत्रालय स्तरावरती, मुख्यमंत्री स्तरावरती, नगर विकास खात्याच्या स्तरावरती आम्ही स्वतः करतोय. डोंगरे साहेब करतायत, आपले आमदार सुधीरदादा गाडगीळ हे आमच्या सोबत आहेत, ते पाठपुरावा करतायत. त्यामुळं या कर्मचाऱ्यांना कायम होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष, आमचा पाठपुरावा हा सरकार दरबारी आणि महानगरपालिकेच्या लेवलला कायम राहील.
ह्यांचं काम साहेब शंभर टक्के झालं पाहिजे, ही माझी मागणी तुमच्याकडे आहे. आणि तुम्ही करणार, तुम्ही करणार हे मला शंभर टक्के माहीत आहे. म्हणून मी ह्या लोकांना तुम्हाला आम्ही शंभर टक्के ऑर्डर द्यायचं असा विषय ठेवून थांबलो होतो. परंतु परवा आम्ही ज्या वेळेला महा मंत्रालयामध्ये गेलो की चिंगा मावशी आहे यांनी तिथं दहा पंधरा जण येऊन बसले होते आणि हे म्हणले आमचं करत नाही तर कुणाचंच करायचं नाही. मग शेठ म्हणले तसं बरोबर आहे त्यांचं. त्यांनी शहाऐंशी बसनं कामाला तिथनंच आयुक्तांना फोन केला आणि ठरलं. काल रात्री शे दोन वाजता आले ते मुंबईवरनं, पण मला सकाळी फोन आला किती बी वाजू देत की मी येणार आहे. आज तीन साडेतीन वाजता ते होते जतला चार वाजता तिथनं आले. त्याबद्दल कामगारांच्या वतीने मी पहिला त्यांचा आभार मानतो. किती बी वेळ होऊ दे साहेब, तुम्ही म्हणला तर एक महिना हे कामगार या दारातनं उठणार नाही, कारण यांचा पंचवीस वर्षाचा इतिहास आहे. आज ह्यो माणूस तोरणामध्ये एवढं काम केलंय त्या माणसाने. कर्मचारी कुठलीच गोष्ट झाली की यांच्यावरच बदली कर्मचारी म्हणून ते ते जळायचं काम यांनीच केलेलं आहे. हा बरं, असं थांब. तर सगळ्यांना सगळ्यांनी काय काळजी करू नका. आपल्याकडं वंचित आणि ह्या सगळ्यांचं काम करणारा नेता राज्यातला, ज्याच्या एका फोनवर काय हलतंय ते मी बघितलंय डोळ्यानं, ते आपल्या पाठीशी आहेत. तुमचं काम केल्याशिवाय ते राहणार नाही. एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.